वर्किंग करून असे काम करावं लागतात बघा, काय करा, नाहीतर पिल्याकडे डोळे दिसतात कायम. तेव्हा मला सुरुवात झालेली आहे. तर अनफॉर्च्युनेटली गाईस आपली खडी इकडे एक डम्पिंग संपले, तर अर्धा तास या ब्लॉगमध्ये, कारण अजून लागलं पायाला वरच्या मजल्याचं. म्हणून स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आपलं आहे स्लॅब वरच्या मजल्याचं प्रोग्रेस, काय तुम्हाला दाखवलीच नाही मी, थोडं कामात असल्यामुळं. करायचं काम चालू आहे. आत्ता आत्ता आलेत, म्हणजे आपण लेटच घ्यायचं ठरवलं होतं यावेळेस. म्हणलं उन्हाचं ऊन भरपूर आहे, त्यामुळे उन्हाच्या याला खाली थोडं घ्यायचं ठरवलं आहे. मटेरियल वगैरे उतरले, थोडंफार उतरायला लागले, क्रेन वगैरे अटॅच करतील. सुरुवात झालेली आहे, सगळ्या मशीन बिशीन जोडून घेतलंय आणि आता पूजा पण केल्या मशीनची जस्ट आत्ता. आता चालू करणार आहे आपण आणि एक पोत्याचा माल पण टाकून घेतलाय बकेटमध्ये. चालू केलेला विषय आणि आता बघूया कधी संपतंय. आता वाजलेत 4:30, 4:30ला चालू केले आपण, तर बघूया किती वाजेपर्यंत संपतंय. तर आता आपण वर आलोय एकदम, बघूया काय विषय होतोय, कसा कसा. कालचा तुम्हाला दाखवलंच नाही आपण काय की कसं जोडलं वगैरे काय, ते पण दाखवून देतो आत्ताच या ब्लॉगमध्ये, कारण अजून चालू केलं आत्ता, त्यामुळे तुम्हाला दिसेल प्रॉपर. अरे बघा, असं आपण सळी जोडून घेतल्या, जशी आपण फर्स्ट स्लॅबला जोडलेली तशी सगळी सळी आपण जोडून घेतलेली आहे. आणि आता बघा इकडं मशीन वगैरे उभा केलं आहे आणि जस्ट पायातला जो गाडा वगैरे यायला त्यासाठी आपण आता माल हातरून घेतलं आहे, म्हणजे कसं गाडा यायला काही प्रॉब्लेम नाही होणार. आणि तिकडं मालक बघा, इकडं ऊन जास्त आहे म्हणून भाई त्यानं हे लावून घेतलंय, <laughs> वर अंगावर टावेल बिवेल टाकून घेतलंय. हे बघा, देखो इसको देखो, ये नए हबीबी है, वाळवा गाव के हबीबी. हयो लागलं पायाला. तर तुम्ही म्हणचाल ना गॉगल बिगल का लावलाय, मागं ऊन बघू शकता की ते डोळ्याला लय त्रास व्हायला लागलाय. म्हणलं जरा गॉगल बिगल लावून ब्लॉग करू, नाहीतर डोळा असं पिल्यागत दिसते, त्यामुळे म्हणलं जरा गॉगल लावून ब्लॉग करूया आज, म्हणजे प्रॉपर ब्लॉग होईल, तुम्हाला कळणार पण नाही माझे डोळे कसे आहेत काय आहेत, नाहीतर पिल्यागत डोळे दिसतात कायम. त्यामुळे म्हणलं जरा गॉगल बिगल लावून मस्त ब्लॉग करू आजचा. तर का मस्त आपण काय ते व्हायब्रेटर वगैरे लावलंय, व्हायब्रेटर लावून माल वगैरे प्रॉपर आत गेला पाहिजे सगळा. तो वैसे ही प्रोग्रेस देखते रहो, आगे वाले आने वाले ब्लॉग में आपको देखने को मिलेगा ही, ये कंटिन्यू होगा ब्लॉग पूरा, तो देखना, ऊपर से देखो मशीन वगैरह कैसे लगाई है, क्या विषय है.
तो देखो गाईस, इथं आपण मशीन वगैरे लावून घेतली अशी. तिकडं मटेरियल उतरलेलं आहे, तिकडं क्रश उतरलेलं आहे. इथं आपण अशी मशीन लावल्या, इथं लिफ्ट लावल्या. तर बघूया आपण किती वाजेपर्यंत होतं. आत्ता वाजले 4:30. तर मला वाटते माझ्या अंदाजानुसार आपल्याला 6:30 7:30च्या आसपास तरी व्हायला पाहिजे. एक 2-2.5 तासात कंप्लीट व्हायला पाहिजे. तर बघूया कसा कसा कंप्लीट होतंय. Stay tune guys. तर अनफॉर्च्युनेटली गाईज आपली खडीचं एक डम्पिंग संपलं आहे. तर अर्धा डम्पिंग आपण मागवलं आहे आणि तोपर्यंत त्यांना म्हणलं चहा नाश्ता वगैरे करून घ्या, म्हणजे कसं काय बडबडणार नाहीत लय. चहा बी प्यायला दिलं आहे, शांत केलं आहे जरा. मग तोपर्यंत मग आपण पण जरा चहा बी नाश्ता बिष्टा करून घेऊ. वैताग आलाय वर्किंग करून, असे काम करावं लागतात बघा, काय करायचं, सुख नाही जीवनात अजिबात. तर आम्ही बी जरा नाश्ता करून घेतो. नाश्त्याला आता पोहे केले, पोहे खाऊन चहा पितो जरा. चहा पित नाही युजली असं, पण असं आता जरा कंटाळा आला, एनर्जी घ्यायसाठी चहा पितो. दाखवतो तुम्हाला काय चाललंय बाहेर. जरा नाश्ता दिलाय त्यासनी. तर बघा भावांनो, खडीचा विषय झाल्यामुळं असं लाईट बीट लावायची जरा गरज पडली. लाईट लावून जरा असं एवढाच विषय राहिला आहे फक्त. ते उभारलेत का तर कोपरा एवढाच राहिला. एवढ्या ह्याच्यासाठी अंधार झाला, नाही तर 10-15 मिनिटात उरकलं असतं. हॉरिझन बघा कसला व्ह्यू, एकदम विषय हार्डच आज. काय तुम्हाला दाखवायसाठी आज व्ह्यू बघा कसला खतरनाक झालाय. आज तुमच्या बाजूने आहे नेचर. मगाचा व्ह्यू, आत्ताचा व्ह्यू कसला खतरनाक आहे बघा. काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. आता मशीन चालू करा, अजून 10 मिनटं जातील, म्हणजे जरा टाईम लागेल आता थोडासा. आता वाजले तर 7, 7:30. अरे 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 टाईम झाला जरा, एक्स्ट्रा टाईम गेला खडीमुळं, नाही तर 7ला बरोबर मी सांगितलेलं टायमात झालं असतं. ठीक आहे आता काय. तर भावांनो बघा सगळं स्लॅब एक झालं आहे मगाशी. आता वाजलेत 11:30 रात्रीचे आणि आपण आता बघायला आलो की बाबा कुठं क्रॅक्स वगैरे आलेत का. म्हणजे कसं एअर बाहेर येतं ना, तर क्रॅक्स येतात थोडेफार, त्याच्यावरती पाणी वगैरे मारायला लागतं. आता तेच बघितलं तर एवढं क्रॅक्स नाही आहेत, थोडेफार क्रॅक्स आहेत. तर हे बघा रात्री चेक करावं लागतं असं सगळं. तर दिसतंय ना काय माहिती रात्री तुम्हाला, सगळं असं चेक करावं लागतं. आता 11:30 वाजलेत, त्यानं पण पाणी आणलं, थोडं जरा थोडं थोडं पाणी मारून घेतो आणि आपला आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉगमधला कोणता पार्ट आवडला हे पण कमेंट करा. तर भेटूया असंच एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तब तक के लिए चलतो. सबस्क्राईब करा जर नवीन असेल तर चॅनलवरती. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.
Subscribe for more content.